Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज अठरा मार्च, आजचा दिनविशेष. अठरा मार्च रोजी झालेल्या घटना. अठराशे पन्नास हेनरी वेल्स आणि विल्यम फार्गो यांनी अमेरिकन एक्सप्रेसची स्थापना केली. एकोणावीसशे बावीस महात्मा गांधींना असहकार आंदोलनाबद्दल सहा वर्षे तुरुंगवास. एकोणावीसशे चौवेचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेने ब्रह्मदेश मार्गे प्रवेश करून भारताच्या शान्य सीमेवर ब्रिटिशांचा पाडाव करून तिरंगा फडकवला. एकोणावीसशे पासष्ट अवकाशयात्री अलेक्स ए लिओनोव बारा मिनिटे अंतराळात चालणारे पहिले व्यक्ती ठरले. दोन हजार एक सरोदवादक अमजद अली खान यांना गंधर्व पुरस्कार तर बंगाली अभिनेत्री सावित्री चटर्जी यांना अप्सरा पुरस्कार जाहीर. अठरा मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. पंधराशे चौऱ्याण्णव शहाजीराजे भोसले यांचा जन्म. अठराशे अठ्ठावन्न डिझेल इंजिनचा संशोधक रोडॉल्फ डिझेल यांचा जन्म. अठराशे सदुसष्ट आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार व पोस्टकार्ड आर्टिस्ट महादेव विश्वनाथ धुरंधर यांचा जन्म. एकोणावीसशे पाच लेखिका मालती बेडकर उर्फ विभावरी शिरूरकर यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणावीस केंद्रीय गृहमंत्री आणि कम्युनिस्ट पक्षाचे नेते इंद्रजित गुप्ता यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणनव्वद भारतीय क्रिकेटपटू खेळाडू श्रीवत्सव गोस्वामी यांचा जन्म. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस अष्टपैलू क्रिकेटपटू एकनाथ सोलरकर यांचा जन्म. अठरा मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. एकोणावीसशे आठ ब्रिटिश हवामानशास्त्रज्ञ सर जॉन इलियट यांचे निधन. एकोणावीसशे छत्तीस ग्रीस देशाचे त्र्याण्णवे पंतप्रधान, ग्रीक वकील, न्यायशास्त्रज्ञ आणि राजकारणी एलिफ्थेरियोस वेनिझेलॉस यांचे निधन. दोन हजार एक चित्रकार विश्वनाथ नागेशकर यांचे निधन. एक हजार पाच व्हिएतनामी सम्राट लेहोन यांचे निधन. एकोणावीसशे सत्तेचाळीस जनरल मोटर्स आणि शेवटलेट कंपनीचे सहसंस्थापक विल्यम सी ड्युरंट यांचे निधन. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. अठरा मार्च इसवी सन पंधराशे चौऱ्याण्णव रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले महाराज यांचा जन्मदिन. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.